राज्याचे मुख्यमंत्री यांनी जाहीर केलेल्या योजनेअंतर्गत पोलीस महासंचालक यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाभरातील सर्व पोलीस ठाण्यामध्ये शनिवारी तक्रार दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. हा या दिवशीचा पोलीस ठाण्यामध्ये येणाऱ्या तक्रारदारांच्या तक्रारी ऐकून त्यांच्या तक्रारीचं निवारण करण्यात येत असतं. यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये शनिवारी तक्रार निवारण केंद्र स्थापन करण्यात आलं आहे. या कक्षात तक्रारदारांनी केलेल्या तक्रारीचे चौकशी करून त्यावर तातडीनं कारवाई करण्याचे आदेश देण्यात येतात. 25 जानेवारीला शनिवारी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये तक्रार निवारण केंद्र सुरू करण्यात आले. पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये येऊन तक्रारदारांच्या तक्रारी ऐकून त्यांच्यावर तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले. जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात हा कार्यक्रम शनिवारी होत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिली. यावेळी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये मोठ्या संख्येनं तक्रारदार उपस्थित होते. प्रत्येकानं आपल्या तक्रारी पोलीस अधीक्षक यांच्यासमोर मांडल्या. त्यावर योग्य ती कारवाई करण्याचे आदेश पोलीस निरीक्षक दराडे यांना देण्यात आलेत. यावेळी पोलीस अधीक्षक राकेश ओला, उपाधीक्षक अमोल भारती, पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सपकाळे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक शीतल मुगडे यांच्यासह कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार उपस्थित होते.
हे महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्रीजीची जे 100 दिवसाची योजना आहे, त्या योजनाची अंमलबजावणीसाठी आपले जो ईज ऑफ लिव्हिंग इनिशिएटिव्ह आहे, त्याच्यामध्ये आपले रेंजमध्ये माननीय IG साहेबाचे नेतृत्वाखाली आम्ही एक हा उपक्रम राबवलेला आहे. त्यांच्यामध्ये प्रत्येक शनिवारी आपण तक्रार निवारण दिवस म्हणून साजरा करतो. त्याच्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनच्या लेवलवर आपण एक तक्रार निवारण दिवस साजरा करतो. त्याच्यामध्ये जे तक्रारदार येतात, त्यांची जी अडीअडचणी आहे ते आपण समजून घेतो आणि त्याप्रमाणे जे कायदेशीर कारवाई ते तातडीने आपण तिथे करतो. आज हा दुसरा आठवडा आहे. प्रत्येक शनिवारी हा यापुढे हा कार्यक्रम होणार आहे. आपले जे पोलीस स्टेशनचे ठाणेदार आहे, तसेच पोलीस स्टेशनचे सर्व प्रभारी अधिकारी, सर्व अधिकारी, तसेच आपले SDPO, additional SP आणि मी स्वतः आपण एक एक पोलीस स्टेशनला थांबतो आणि थांबून लोकांची जे तक्रारी आहे ते जाणून घेतो आणि त्यांच्या तात्काळ आपण निवारण करतो. हा जो उपक्रम आहे ते आपला जीवनमान सुकर करण्यासाठी, म्हणजे ईज ऑफ लिव्हिंगचे जे संकल्पना आहे त्यांचे वतीने होत आहे. आज इथे कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये आमचे ठाणेदार तसेच आपले SDPO आणि मी इथे उपस्थित होतो. यांच्यामध्ये हा जो तक्रार निवारण 11 वाजतापासून आपण सुरू केला आणि जवळपास 1पर्यंत ते संपवलं. त्याच्यामध्ये बरेच तक्रारदार आले, त्यांची तक्राराचं निवारण केलं आणि तसेच त्यांची जे काही प्रॉब्लेम्स होती ते आपण समजली आणि कायदेशीर जे कारवाई होती तातडीने केलेली आहे. धन्यवाद.